vasaiच्या तुंगारेश्वर धबधबा हा पर्यटकांसाठी गर्दी जमू लागली आहे. पावसाचा जोर जसजसा वाढू लागतो तसतशी ही गर्दी सुद्धा वाढू लागते. मात्र पर्यटक नियमांची पायमल्ली करताना दिसतायत. त्यामुळे लोणावळ्याच्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची भीती व्यक्त होतीये. पोलिसांकडूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय. एखादी दुर्घटना घडल्यानंतर संबंधित प्रशासनानं जाग येईल का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. तर तुंगारेश्वर धबधबा परिसरात पर्यटकांची गर्दी होतीये, त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अशा ठिकाणी गर्दी करू नये असं आवाहनही करण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वीच भुशी धबधबा येथे देखील अशीच अशा प्रकारची दुर्घटना घडलेली होती. त्यामध्ये पाच जण वाहून गेलेले होते. त्यामुळे आता लोणावळ्यातील vasaiमधील हा जो धबधबा आहे तेथे देखील अशीच काही घटना घडेल आणि त्यानंतरच प्रशासन जागं होईल का असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. नियम पायदळी तुडवून इथे पर्यटक गर्दी करतायत.